भारतामध्ये खरं तर क्रिकेट हा एक धर्म आहे असं सांगितलं जातं. अनेक क्रिकेटर असे आहेत, त्यापैकी सचिनला तर आपण देवत्व बहाल केलेलं आहे. याच्यावरून आपल्या भारतामध्ये क्रिकेटची क्रेज किती आहे हे आपण समजू शकतो. नुकतंच IPL जिंकल्यानंतर बेंगलोर इथे चेंगराचेंगरी झाली होती, त्यावेळेला किती तुफान गर्दी झाली होती हे आपण पाहिलेलं आहे. त्याचबरोबर वर्ल्ड कप जिंकून ज्या वेळेला भारताचा संघ मुंबईमध्ये दाखल झाला आणि त्यानंतर जी त्यांची रॅली काढण्यात आली होती त्याला देखील मोठ्या प्रमाणावरती गर्दी झाली होती हे आपण पाहिलं आहे. क्रिकेट हे अनेकांसाठी पहिलं प्रेम आहे, क्रिकेट हे अनेकांसाठी आवड आहे, क्रिकेट हा अनेकांसाठी छंद आहे, क्रिकेट हे अनेकांसाठी करिअर देखील आहे. मात्र या क्रिकेटमध्ये सर्वांनाच करिअर करता येतं असं नाही. या आवडीला अनेकजण आपला छंद बनवू पाहतात, मात्र त्यामध्ये त्यांना सक्सेस मिळतं याबद्दल काही शाश्वती देऊ शकत नाही. मात्र पुण्यातील बांधकाम व्यावसायिक असणारे रोहन पाटे यांनी ब्लेड्स ऑफ ग्लोरी नावाचं एक म्युझियम सुरू केलेलं आहे आणि या म्युझियमच्या माध्यमातून ते क्रिकेटचा एक समृद्ध इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. आज आपण या म्युझियमला भेट देणार आहोत आणि या क्रिकेटच्या इतिहासाबद्दल, या ठिकाणी असणाऱ्या वस्तूंबद्दल, बॅट्स असतील, बॉल्स असतील किंवा विविध जे इथं क्रिकेटच्या रिलेटेड जे साहित्य आहे त्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, अशा रीतीनं आपण आता आलेलो आहोत ब्लेड्स ऑफ ग्लोरीमध्ये आणि सुरुवातीला आपण या म्युझियमची निर्मिती कशी झाली त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊयात. माझ्यासोबत माझा मित्र चिन्मय आहे जो या ठिकाणी असतो. चिन्मय, हे जे म्युझियम आहे हे एक वेगळं आहे म्युझियम, कदाचित भारतातलं हे सर्वात मोठं असं म्युझियम असेल. याची निर्मितीची काय कथा आहे?
सो सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे ब्लेड्स ऑफ ग्लोरी क्रिकेट म्युझियममध्ये. Blades of Glory cricket museum हे जगातील सर्वात जास्त क्रिकेटचं कलेक्शन असलेलं म्युझियम आहे. आपल्याकडे 75,000 प्लस क्रिकेटचे मेमोरेबिलिया आणि आर्टिफॅक्ट्स आहेत. रोहन पाटे सर हे फाउंडर आहेत. ते स्वतः अंडर 19 महाराष्ट्रासाठी खेळले आहेत. ते क्रिकेटचे खूप मोठे फॅन आहेत. त्यांनी स्वतः या सगळ्या गोष्टी कलेक्ट केल्या आहेत. खूप आता तुम्ही बघू शकता की 500पेक्षा जास्त क्रिकेटर्सनी इकडे व्हिजिट केलं आहे. त्यांनी स्वतः या म्युझियमला भेट देऊन त्यांचे जे काही सामान असतील, त्यांचे वापरलेले गोष्टी असतील क्रिकेट मॅचेसमध्ये, त्यांनी गिफ्ट केले आहेत इथे.
आता आपण बघतोय की इथं बॅट्समध्ये कशा पद्धतीनं चेंज झालेत ना, त्याच्याबद्दलची एक ही फ्रेम आहे, याबद्दल काय सांगशील?
ही एक लिमिटेड एडिशन फ्रेम आहे इव्होल्युशन ऑफ बॅट्सची. सुरुवातीला आपण बघू शकता एक हॉकी स्टिकच्या शेपची बॅट आहे. आधी अंडरआर्म बॉलिंग व्हायची, सो अंडरआर्म बॉलिंगसाठी ते हेल्प होती त्या हॉकी स्टिक शेपची. सेकंड तुम्ही बघू शकता त्यामध्ये कर्व्ड व्हर्जन सेम फॉलो झालं आहे. खाली बेसला त्यांनी जास्त वेट दिले, कारण खालून बॉलिंग झालं त्यांना स्कूप करायला मदत मिळेल. मग पुढे जाऊन एक बॅट आहे, तर एक मॅच झाली होती हॅम्बल्डन वर्सेस चॅट्सची, त्यामध्ये थॉमस व्हाईट नावाच्या प्लेअरने स्टंपपेक्षा वाईट त्यांनी बॅट आणलेली. तेव्हा काही रिस्ट्रिक्शन्स नव्हते, काय नव्हते, मग तेव्हा तर काही त्यांना हे नाही. नंतर मग रिस्ट्रिक्शन्स आले त्याच्या शेपवरती, विड्थवरती, त्यानंतर हाईटवरती. आणि आता मॉडर्न पण तुम्ही बघू शकता की प्लेयर्स त्यांच्या आपल्या साईजनुसार, त्यांच्या वेटनुसार विलो सिलेक्ट करतात आणि त्यानंतर ते त्यांना मदत होते की त्यांना हवे तसे शॉट्स घेतील, हवे तसे रन स्कोअर करतात.
आता स्ट्रोकवरती पण काही मर्यादा आल्यात आता, बरोबर?
येस.
वजनावरती, स्ट्रोकवरती.
हो, आता IPLमध्ये पण तुम्ही बघू शकता की बॅट्स चेक केल्या जायचे की ते त्यांची साईज जास्त, विड्थ नाही आहे, त्यांना मग जास्त शॉट्स मारायला मदत होईल, मग ते रेस्ट्रिक्शन्सनुसारच फॉलो केले जाते.
बरं बरं. आता आपण इथनं जर सुरुवात केली तर आता पुढे कुठे आपण जाणार आहोत?
आता आपण इंदोरमध्ये 7 जुलैला आपलं इनॉग्रेशन झालं सेकंड म्युझियमचं. मध्य प्रदेश क्रिकेट असोसिएशन ह्यांच्यासोबत मिळून आपण तिकडे ओपनिंग केलं आहे आणि तिथेही म्युझियम आता ओपन आहे.
ओके.
बाकी आपण पुढे पण एक्सपांड करतोय.
म्हणजे अनेक ठिकाणी आपण अशा पद्धतीनं.
क्रिकेट असोसिएशनसोबत आपण टायअप करून त्यांच्यासोबतही म्युझियमचं ओपनिंग करत आहोत.
ओके. ओके. आता जर आपण याला सुरुवात केली पाहायला तर सगळ्यात पहिलं सेक्शन कुठलं दाखवशील आम्हाला?
आपण या जाऊया आता 10K सेक्शनमध्ये. 10,000पेक्षा जास्त ज्यांनी स्कोअर केलेत.
ओके. आहोत अशा सेक्शनमध्ये ज्याच्यामध्ये ट्रिपल सेंचुरियन्स जे बॅट्समन आहेत तर त्यांच्या बॅटचं हे मला वाटतं कलेक्शन आहे. त्याच्याबद्दल सुरुवातीला माहिती घेऊयात. काय याचं वैशिष्ट्य आहे?
आता जे प्लेयर्स आहेत ज्यांनी 10,000पेक्षा जास्त स्कोअर केला आहे वन डे इंटरनॅशनलमध्ये, या साईडला सर्व त्यांचे बॅट्स आहेत.
हं, हं,
तुम्ही बघू शकता sachin tendulkar हायेस्ट त्यांचा स्कोअर आहे 18,000.
हं,
नंतर कुमार संगकारा, विराट कोहली, तर ह्यांचे एक्झॅक्ट स्कोअर पण आपण अपडेट करतो आणि त्यावरती त्यांचं कोणत्या सालपासून खेळले, आता खेळत आहेत का नाही, असे छोटे छोटे डिटेल्स इकडे मेन्शन केले आहेत.
हं, हं,
सो टोटल ऑलमोस्ट सगळ्याच प्लेयर्सचे बॅट्स आहेत आपल्याकडे ज्यांनी 10,000पेक्षा जास्त स्कोअर केले.
हं. म्हणजे आणि ह्या बॅट्स त्यांनी यूज केलेल्या आहेत खेळताना?
येस, त्यांनी स्वतः यूज केलेले आहेत. त्यांची सिग्नेचरही आहे प्रत्येक बॅटवरती.
ओके. सिग्नेचरही ओरिजिनल आहेत सगळं.
येस, ओरिजिनल त्यांनी स्वतः केली आहे सिग्नेचर.
ओके. मग आत्ता आपण ओके.
आणि ह्यांचे मॅच युज्ड बॅट्स आहेत ह्या सगळ्या.
आता हे आपण बघतोय लास्ट तिलकरत्ने दिलशानचं दिसतंय, बरोबर?
येस.
मग याच्यानंतरचं आलं नाही अजून काय?
सो अराउंड आता 15 जणांनी टोटल 10,000पेक्षा जास्त स्कोअर केले आहेत. त्यातले आपल्याकडे ऑलमोस्ट सगळ्याच बॅट्स आहेत.
हं, हं,
बाकी आता अजून जसे प्लेयर्स ते अचिव्हमेंट करतील त्यानंतर त्यांचीही बॅट तिकडे इन्क्लूड केली जाईल.
हं. ओके.
आता खूपसे प्लेयर्स आता पण मॉडर्न जे आहेत जे 10,000पेक्षा स्कोअर करू शकतात, रेकॉर्ड मोडू शकतात, मग त्यांच्या बॅट्स इकडे पुढे ॲड होतील.
हं. बरं. आपण पाहू शकतो की क्रिकेटमध्ये एक अतिशय मोठं असं नाव आहे सर डॉन ब्रॅडमन यांचं. तर हे जे आहे फ्रेम, तर याच्याबद्दल जरा सांग बरं.
ही एक डोनाल्ड ब्रॅडमॅन यांची गोल्डन सेंटनरी बॅट आहे.
हं,
त्यांचा जो टेस्टमधला बेस्ट ॲव्हरेज आहे 99.94, सो तो रेकॉर्ड लक्षात घेता ही बॅट कस्टमाइज केली गेली आहे.
हं,
यावरती तुम्ही बघू शकता त्यांचा वर्ल्ड रेकॉर्ड.
हं,
इथे त्यांचं फर्स्ट क्लासमध्येही स्कोअर आहे 452 not out.
हं,
सो तोही एक चांगली अचिव्हमेंट आहे त्यांची. सो त्यांच्या रेकॉर्डला अनुसंगारून ही एक बॅट आम्ही केली आहे. ह्यांची ओरिजिनल बॅटही आपल्या म्युझियममध्ये आहे, ती आपण पुढे सेक्शनमध्ये पाहूयाच.
ओके. आणि या ज्या इकडच्या ज्या सेक्शनमध्ये बॅट दिसत आहेत त्यांचं काय वैशिष्ट्य आहे?
सो आपण जसं आधी बघितलं वन डे इंटरनॅशनलमध्ये, तसं टेस्टमध्येही खूप महत्त्व आहे 10,000 रन्सला.
हं. बरोबर.
त्याची सुरुवात सुनील गावस्कर सर यांनी केली.
हं.
10,000 स्कोअर पहिले त्यांनी केला व टेस्ट क्रिकेटमध्ये.
हं.
त्यानंतर बरेचसे असे प्लेयर्सनी 10,000पेक्षा जास्त रन केले.
हं.
सो गावस्कर सरांची बॅट पण बघू शकता, त्यांची पण ही ओरिजिनल बॅट आहे.
हं.
त्यामध्ये कर्व आपले होल्स वगैरे आहेत जे त्यांना वेट ॲडजस्ट करायला मदत करायचे.
हं, हं.
सो तशी आणि बाकी पण हे सगळे प्लेयर्स यांची पण ओरिजिनल बॅट आहे यूज्ड आणि साईन्ड.
बरोबर. हं. आता जो रूटचे पण आले आहे करंट.
येस, जो रूट तर आता करंट खेळतो आहे, सो त्याचा स्कोअरही अपडेट होत राहील.
अपडेट होत राहतं.
येस, बाकी बरे इकडेही अपडेट होत राहतात.
म्हणजे जे अपडेट होत आहे ते इकडं पण अपडेट होत राहतं.
येस, एक वॉल आहे, यामध्ये तुम्ही बघू शकता की विकेट किपिंग, बॅटिंग आणि बॉलिंग या तिन्ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी वर्ल्ड रेकॉर्ड्स केले त्यांचं कलेक्शन आहे.
हं.
पहिले Mark Boucher, yes, South African wicket keeper, यांचा रेकॉर्ड आहे most number of dismissals as a wicket keeper in catching and stumpings.
हे Mark Boucher. Okay. हं. हं. हं.
Then Sachin Tendulkar सरांची बॅट, यांचे वन डेमध्ये आता हायेस्ट आहे 18,000 रन्स.
हं. हं.
सो हा रेकॉर्ड अजून कोणी मोडला नाही. Most number of runs and most number of centuries, 51 in test and 49 in ODI.
हं. हं.
त्यानंतर Muttiah Muralitharan, most number of test wickets 800 त्यांचा आहे आणि जेव्हा त्यांनी 520 विकेट्स कंप्लीट केलेले, सो तेव्हाची ही त्यांची मॅच यूज जर्सी आहे.
बरोबर. हं. त्यावेळेचे हे जर्सी आहे.
सो हे आपल्याकडे कलेक्शन आहे वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर्सचं.
बरं.
मी प्रोफेशनल तर नाही खेळत, पण मला क्रिकेटबद्दल आवड आहे. क्रिकेट स्टार्टिंगपासून फॉलो करत आला आहे, सो क्रिकेटबद्दल आवड तर आहेच.
बरं. बरं. आता आपण पुढे काय बघणार आहोत या?
पुढे आपण आता बघणार आहोत आपलं एक वर्ल्ड कप सेक्शन आहे, आपण आता तिकडे जाऊया.
हं.
आता करंट ODI world cup 2023 साली झाला, त्याच्यामध्ये जे टीम्स पार्टिसिपेटिंग होते म्हणजे सगळ्यांचे स्क्वॉड बॅट्स आहेत, नाववरती सगळ्यांचे सिग्नेचर आहे आणि रँकनुसार त्यांचे बॅट्स अरेंज केले गेले आहेत.
हं. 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 बरं. आता इकडच्या ज्या बॅट्स आहेत त्या वर्ल्ड कपच्याच टीममध्ये पार्ट्स विनिंग टीम्सचं.
हे वर्ल्ड कप विनिंग टीम्स आहेत. येस, सो ते होते पार्टिसिपेटिंग टीम्स रिसेंट वर्ल्ड कपच्या.
ओके. ओके.
हे आधीपासून जे वर्ल्ड कपचे एडिशन्स झालेत 75पासून 2015पर्यंत सगळ्या विनिंग टीमचे हे स्क्वॉड बॅट्स आहेत.
बरोबर. हां. ओके. ओके.
खाली त्यांचा एक्झॅक्ट स्कोअर, स्टॅट सगळं मेन्शन केलं आहे.
पण हे मिळवलं कसं आहे? खूप म्हणजे मला प्रश्नच आहे.
येस, सो सरांनी खूप फॉलो केलं आहे पर्सनली. South Africa, sorry, Australia, England तिकडे जाऊन त्यांनी प्लेयर्सला भेटले, त्यांचे साईन कलेक्ट केले आहेत.
बरं.
सो खूप त्यांचं पेशन्स पण होता तिकडे, ते खूप वेळ थांबले पण आहेत, खूप ट्रॅव्हलही केले आहे त्यांनी वेरियस कंट्रीजमध्ये, तिथे जाऊनही त्यांनी हे कलेक्शन केलं आहे.
हं. हं. बरं. यांच्यासारखंच यांचं पण वैशिष्ट्य आहे?
येस, बॉल्सचं आपण जसं आता 10,000चं सेक्शन बघितलं, जेव्हा प्लेयर्स तो रेकॉर्ड अचीव करतात त्यांची बॅट तिथे इन्क्लूड होते, तसंच बॉलर्ससाठी हे सेक्शन आहे.
हं. हं. हं.
300, 400 आणि 500 प्लस विकेट्स ज्या बॉलर्सनी घेतले आहेत त्यांची साईन कलेक्ट केली जाते.
ओके. हं. हं.
त्यावेळी बघू शकता तुम्ही मुथय्या मुरलीधरन, मकाया नितनी आणि डेनिस लिली या तिघांचे मॅच युज्ड बॉल्स आहेत आणि बाकी रेड बॉलवरती साईन केली कलेक्ट जाते once they achieve the milestone.
हं. हं. ओके. खास सेक्शनमध्ये आलेलो आहेत.
नील हार्वेची या ठिकाणी आपण बॅट पाहू शकतो. तसेच इतरही काही ॲशेसमध्ये वगैरे चांगली कामगिरी करणाऱ्या प्लेयर्सचे या ठिकाणी सिग्नेचर पाहू शकतो, बॅट पाहू शकतो. तर या सेक्शनबद्दल काय सांगशील?
सो सुरुवातीला आपण ही बॅट बघू शकता. ही म्युझियममधली सेकंड ओल्डेस्ट बॅट आहे.
ओके.
सो नील हार्वी हे प्लेयर आहेत 1970च्या सालाचे.
ओके.
त्यांनी ऑस्ट्रेलियासाठी 70+ टेस्ट मॅचेस खेळले आहेत आणि ही त्यांची ओरिजिनल बॅट आहे.
हं,
त्यांची सिग्नेचरही तुम्ही पाहू शकता या बॅटवरती.
हं, हं,
त्यानंतर इकडे आपण पाहू शकता great test performers Australia versus England, Ashes series होते.
हं, हं,
सो 1882मध्ये जेव्हा ऑस्ट्रेलिया इंग्लंडमध्ये गेलेले टेस्ट क्रिकेटसाठी, तोपर्यंत ते जिंकले नव्हते.
हं, हं.
1882 असं लाईक फर्स्ट टाईम ते होतं की ते ते इकडे जिंकले.
बरं.
आणि नेक्स्ट डे लाईक न्यूजपेपरमध्ये खूप असे व्हायरल झाले. तिकडे एक आर्टिकल एका न्यूज रिपोर्टरने लिहिलेलं की England cricket died at the Oval. ओव्हलला ती मॅच झालेली आणि त्यांनी अशी हेडलाईन दिलेली, "England cricket died at the Oval and Ashes taken to Australia."
हं, हं. अच्छा.
So ती खूप फेमस झाली. त्यानंतर ॲशेस सिरीज झाली इंडिया आणि इंग्लंडमध्ये.
ॲशेसचं महत्त्व खूप वाढलं.
हो, मग ते दोन्ही संघ ते लढायला लागले की त्या कपसाठी, की पुढे जाऊन आम्हाला परत ते जिंकायचं आहे आणि आपली इज्जत, आपलं जे काही हे आहे ते परत मिळवायचं आहे.
हां. हं, हं, हं. परत ते जिंकायचं. हो, बरोबर. हं.
त्यासाठी त्यांचे प्रयत्न अजूनही चालू.
जो मान होता तो त्यांना परत मिळवायचा.
येस.
ओके.
आणि इकडे बघू शकता, इंग्लंड वर्सेस ऑस्ट्रेलियाचे ट्रिपल सेंचुरियन्स आहेत, ज्यांनी 300+ स्कोअर केले टेस्टमध्ये.
ओके.
त्यांची Science आपल्याकडे आहे.
Okay. ओके. मॅथ्यू हेडन आहे, मार्क टेलर आहे.
येस, आता आलो आहे, हे टेस्ट कॅप्सचं सेक्शन आहे.
हं.
सो तुम्ही बघू शकता की ऑलमोस्ट बाकी वेगवेगळ्या कंट्रीजचे आपल्याकडे टेस्ट कॅप्स आहेत.
आफ्रिकेचे आहे.
आफ्रिका, पाकिस्तान.
हं.
आता तुम्ही इकडे बघू शकता ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड.
ऑस्ट्रेलिया आहे. हं, हं,
त्यासोबत एक बॉलही आहे, पिंक बॉल. आता पिंक बॉल टेस्ट रिसेंटली चालू झाली, डे अँड नाईट.
हं,
तो जी पहिली पिंक बॉल टेस्ट झालेली, त्यामध्ये जे जे बॉल्स यूज झालेले त्यातला एक मॅच बॉल आहे आपल्याकडे आणि दोन्ही बाजूला एकेका कॅप्टननी साईन केली आहे.
हं, हं. ओके.
ऑस्ट्रेलिया कॅप्टन आणि New Zealand captain.
McCullum आणि स्टीव्ह स्मिथची सही आहे त्याच्यामध्ये बहुतेक.
येस, मॅकलम बरोबर, त्यांची सिग्नेचर आहे.
ओके. ओके.
त्यानंतर तुम्ही इकडे पाहू शकता, हे प्लेयर्सचे टाय आणि ब्रूश आहे आणि त्यासोबत 2011चा टॉस आहे, world cup toss.
हं. Okay.
Yes, तो वर्ल्ड कपला यूज केला गेला आहे.
बरं.
आणि तुम्ही या साईडला बघू शकता की एक बॉल टिकर आहे, बॉल काउंटर ज्याला आपण म्हणतो.
हं, हं.
आधी ओव्हर 6 बॉलची नसून 8 बॉलची असायची. सो अंपायर ह्याने काउंट करायचे, त्यांना त्यासाठी मदत व्हायची की बॉल किती एक्झॅक्ट झालेत.
बरोबर, बरोबर. हं, हं.
आता तर इलेक्ट्रॉनिक मशीन्स आहेत, डिरेक्ट कॉर्डिनेशन होतं स्कोररसोबत.
आता डिजिटल डिजिटल हे करतात. बरोबर.
सो हे तेही कलेक्शन आहे आपल्याकडे.
हे कुठल्या कुठल्या देशांचं काय सांगता येईल का?
आपल्याकडे आहे इंग्लंड, इंडिया, त्यानंतर साऊथ आफ्रिका, झिम्बाब्वेचाही आहे.
हं.
सो वेगवेगळ्या कंट्रीजचेही आहेत.
इथं भरपूर IPLच्या जर्सी पण दिसत आहेत.
येस, आपण पाहू शकता की जे जुनेही IPLचे संघ होते त्यांचे आपल्याकडे जर्सीज आहेत.
हं. म्हणजे RCBची खूपच जुनी आहे.
जसं RCBची ह्या टीम साईन जर्सी आहे.
हां. ओके.
पुणे वॉरियर्स इंडिया जी 2010-11 सालीपासून बघायला.
हां. जे चेन्नईला बॅन केल्यानंतर आले होते तेच.
येस, ती नंतर ही तिकडे ही जर्सी आहे, रायझिंग पुणे सुपर जायंट्स.
ओके.
आणि ही जी आहे ती पुणे वॉरियर्स इंडियाची जर्सी आहे.
ओके. हां.
येस, त्यानंतर काही प्लेयर्सची जर्सी आहे, Kane Williamson, Shreyas Iyer, Chris Gayle जेव्हा बँगलोरपासून पंजाबमध्ये गेले ती तेव्हाची ती जर्सी आहे. सचिन तेंडुलकर सर.
ते 175 केले होते तेव्हाची आहे का ही?
नाही, तेव्हा ते RCBमध्ये होते 2010 साली.
ओके. हां.
सो तुम्ही 175 बोललात तर मला एक गोष्ट आठवली, आपल्याकडे 175 रन्स स्कोर केलेली बॅटसुद्धा आहे.
ओके. ही क्रिस गेलची बॅट आहे.
सो त्यांनी पुणे वॉरियर्स इंडियाच्या अगेन्स्ट बॅट ही ती ओरिजिनल आहे जेव्हा त्यांनी 175 स्कोर केलेले.
हो. ओके. आपल्या पुण्याला हरवलं होतं त्यांनी.
येस, तो ती मॅच पुण्यातच झाली होती आणि जशी मॅच झाली त्याच्या काही वेळातच आपल्याकडे ही बॅट आली आहे.
ओके. आता आपण कुठे आलेलो आहोत हे काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. विराट कोहलीचं नावानं इकडे एक स्पेशल सेक्शन आहे आणि त्याच्याबद्दल आता आपण माहिती घेऊयात. काय सांगशील मित्रा?
सो जसं तुम्हाला मी सांगितलं, 2012 साली सचिन तेंडुलकर सरांनी म्युझियमचं ओपनिंग केलं. त्यानंतर त्याचे डेडिकेटेड एक सेक्शन आहे, सचिन तेंडुलकर सेक्शन, तिकडेही आपण जाऊया. हे सेक्शनचं सांगायचं झालं विराट कोहली सेक्शन, 2017 साली ते स्वतः इथे आले होते, त्यांनी भेट दिली म्युझियमला आणि तेव्हा त्यांनी हा मेसेजही दिला होता. सो तुम्ही हा मेसेजही पाहू शकता, 2017 साली ते आले होते. त्यांच्या काही फ्रेम्सही आहेत. सो त्यांचे काही अचिव्हमेंट्स, त्यांचे पोर्ट्रेट्स तिकडे डिस्प्ले केले गेले.
बरोबर. आणि इकडं
इथे त्यांचे बॅटिंग पॅड्स आणि ग्लव्स आहेत.
हे त्याने स्वतः यूज केलेले?
हे त्यांनी स्वतः यूज केलेले. वानखेडेला त्यांनी डबल सेंचुरी केलेली.
ओके.
सो हे तेव्हा यूज केलेले बॅट्स आणि ग्लव्स आहेत.
ओके.
त्यांची ODI Jersey आणि टेस्ट जर्सी आहे.
आणि ही बॅट जी दिसते इथे, तर त्याचं काय वैशिष्ट्य आहे?
येस, ही बॅट खूप स्पेशल आहे. खूप जण विराट कोहली सरांचा जो प्राईम आहे 2016 साली, सो तेव्हा T20 world cup आणि त्यानंतरच IPL, त्यामध्ये त्यांनी यूज केलेली बॅट आहे.
बरं.
IPLमध्ये त्या साली त्यांनी 973 रन्स केलेले आणि 4 सेंचुरीज मारलेल्या. सो ती तेव्हाची यूज केलेली बॅट आहे.
आपण आपल्या प्रेक्षकांना विराट कोहलीचं स्कोर बोर्ड पण दाखवूया, स्कोर रेकॉर्ड पण दाखवूयात. हे रेकॉर्ड अजून अपडेट होत आहे.
येस, हे रेकॉर्ड अजून अपडेट होत राहतात. त्यांचे ॲव्हरेज, त्यांचा स्कोअर, सेंचुरीज, त्यांचा हायेस्ट स्कोअर, ह्या सर्व गोष्टीचा आम्ही रेकॉर्ड ठेवतो. अपडेटेड ते नेहमी असते आणि ते अपडेट होत राहतात.
मग विराट कोहली या ठिकाणी आला होता, बराच वेळ थांबलेला होता. काय बोलणं झालं त्यावेळेला सरांशी?
सो तेव्हा ते खूप आनंदित होते आणि सरांशी जेव्हा बोलणं झालं ते म्हणले की खूप वेळ त्यांनी इकडे घालवला आणि ते बोलले की मला खूप आनंद झाला इकडून आणि मी खूप वेळ इकडे थांबू शकतो, असं त्यांना खूप आवडलं होतं हे म्युझियम.
पण प्रचंड गर्दी झाली होती ना त्यावेळेला.
हो, तेव्हा खूप जण मीडियाही होते, खूप जण होते आणि त्यांनी बराच वेळ घेतला. त्यांनी सगळ्या गोष्टी बघितल्या, बॅट स्वतः हातात घेऊन बघितल्या. त्यांना त्यांचं वेट जे काही लेजंडरी आहे ते सचिन तेंडुलकर सरांची बॅट झाली, त्यांना खूप आनंद झाला ती बॅट हातात घेऊन. सो त्यांचा चांगला खूप एक्सपिरियन्स होता इकडे ओव्हरऑल.
आवडलं त्याला सगळं?
येस, खूप आवडलं त्यांना.
आता आपण जर इकडे बघितलं तर अनेक जर्सी दिसत आहेत, तर ह्याच्याबद्दल जरा थोडक्यात सांगितलं तर बरं होईल.
सो आपण बघू शकता की आता वुमन्स क्रिकेटर पण खूप चांगलं प्रदर्शन करत आहेत. सो त्यांच्याशी डेडिकेटेड एक पूर्ण बॉल आहे सगळे वुमन्स क्रिकेटरचं.
ह्या रिसेंट आहेत, I think Jemimah आहे, स्मृती आहे.
Yes, स्मृती आहे, मिथाली, झुलन गोस्वामी मॅम तुम्हाला 2017मध्ये त्यांनी खूप चांगली कामगिरी केली होती.
हो, बरोबर.
त्यानंतर हेदर नाईट इंग्लंडचे कॅप्टन आहेत.
आणि बांगलादेशने बघू शकता 2012 सालची टीम्स अँड जर्सी आहे T20 world cup. इथे थोडंसं लक्ष देऊया आपण World series cricket.
हां.
So ही वर्ल्ड सिरीज क्रिकेट चालू झालेली वेगवेगळ्या कंट्रीजमध्ये आणि तेव्हापासूनच कलर्ड जर्सीज इंट्रोड्यूस झाल्या.
मला वाटतं हे पहिले जर्सी आहे.
सो येस, त्यानंतरच कलर, आधी सगळे व्हाईट जर्सी असायचे ODIसाठी पण, नंतर कलर्ड जर्सी इंट्रोड्यूस झाल्या.
हो. ओके.
सो विव रिचर्ड सरांची आहे. ही 1999 वर्ल्ड कपची जर्सी आहे ऑस्ट्रेलियाची. सो तेव्हा ऑस्ट्रेलियन क्रिकेट बोर्ड ACB होतं, नंतर जाऊन ते क्रिकेट ऑस्ट्रेलिया झालं.
हां.
सो तेव्हाची आपल्याकडे जर्सी आहे.
बरं.
Then Kapil Dev सरांची जर्सी विल्स वर्ल्ड कपची आणि जेव्हा ते इकडे आले होते, सो त्यांनी मग स्वतः इकडे ही प्रेझेंट केली.
अच्छा, कपिल सर पण इकडे आले होते.
येस, कपिल सरही आले होते म्युझियमला.
बरं. बाकी खाली रोहित शर्माची आहे, वीरेंद्र सेहवागची दिसते, टेस्टची रोहितची दिसते.
रोहित शर्मा आहे, वीरेंद्र सेहवाग आहे. येस, टेस्ट जर्सी रोहित शर्मा यांची.
ओके. अच्छा, इकडं मला जे ग्लव्स दिसत आहेत ते माझ्या माहितीनुसार धोनीचे दिसत आहेत.
येस येस, हे स्पेशल ग्लव्स आहेत. आपण जो 2011 साली ODI world cup जिंकलो तेव्हाचे त्यांचे विकेट किपिंग पॅड्स आणि ग्लव्स आहेत.
बरं.
त्यांनी हे फायनलला यूज केलेले आणि त्यांनी नंतर हे गिफ्ट केलेले आपल्या म्युझियमसाठी.
ओके. आणि आता इकडे जे आहेत हे कदाचित इकडे जरा दिसायला थोडे अवघड जाईल.
येस, हे आपलं रिसेंट कलेक्शन आहे 2025 IPL.
हां. हां.
सो तेव्हा त्यांनी विकेट किपिंगसाठी हे ग्लव्स यूज केलेले आणि साईन ही केले आहेत.
ओके. त्याची स्वतःची सही आहे धोनीची.
येस, त्यांनी त्यांचे स्वतःचे ओरिजिनल ग्लव्स आणि त्यांचे ओरिजिनल साईन.
ओके.
नंतर त्यांची आपण T20 आणि ODI Jersey पाहू शकता.
ओके.
आणि बॅट ही 2011 साली त्यांनी वापरलेली आहे.
ओके. ही स्वतः धोनीने यूज केलेली बॅट आहे.
येस, त्यांनी यूज केलेली बॅट आहे.
ओके.
मी Rohan Pate, Blades of Glory cricket museum चा फाउंडर. क्रिकेट ऑफकोर्स या भारतात आपण म्हणतो हे रिलिजन आहे. आपलं एक रिलिजन असल्यामुळे प्रत्येकाला ह्या गेमची आवड आहे. आणि मी स्वतः अंडर 19 महाराष्ट्राकरता खेळलो आहे, रणजी ट्रॉफीच्या स्क्वॉडमध्ये होतो. पण एक कुठेतरी खुंटता होतं की अरे यार मी खेळू नाही शकलो. एक ते क्रिकेटकरता प्रेम होतं, काहीतरी करून दाखवायचं होतं. प्रत्येकाला इच्छा असते की भारताकरता खेळावी, पण ती होऊ नाही शकली. सो जेव्हा मला सचिन तेंडुलकर यांची वापरलेली पहिली बॅट मिळाली, तिथनंच वाटलं की यार काहीतरी वेगळं करून दाखवावं, आपल्या क्रिकेटकरता काहीतरी केलं पाहिजे. क्रिकेट आपलं हे रिलिजन असल्यामुळे त्याचं मंदिर नव्हतं. मंदिर म्हणजे काय? म्युझियम. सो जर आपण क्रिकेटला रिलिजन म्हणलं जातं तर त्याचं मंदिर नव्हतं. सो त्या ह्याला मी झोपलो की का नाही मला ह्या गोष्टीकरता काहीतरी करून दाखवावं आणि लोकांकरता काहीतरी करावं. सो तिथनं ह्याची सुरुवात झाली. एक तर सगळ्यात म्हणजे आजही मला वाटतं की अरे ती खरी गोष्ट होती का, आणि तो आपण म्हणतो ना, स्वप्नातनं एखाद्याला झटका आपण चिमटा करतो, अरे खरंच स्वप्न पूर्ण झालं का? तो स्वप्नातनं आपण एक उठल्यासारखं वाटतं की अरे खरंच हे स्वप्न आहे का आणि हे रियालिटीमध्ये आलं का? आणि तिथनं जे सुरुवात झाली की अरे सचिन तेंडुलकरचं मिळू शकतं तर सगळ्यांचं का नाही, तिथनं ह्याची प्रोग्रेस झाली आणि आज आपण बघतायत की जगातलं सगळ्यात मोठं कलेक्शनला आपण त्या लेवलला आलेलो आहोत. सगळ्यात मोठे म्हणजे Sachin Tendulkar, god of cricket, यांनी उद्घाटन केलं. विराट कोहली, ब्रेटली, म्हणजे ऑस्ट्रेलियापासून नंतर साऊथ आफ्रिकेचे जॅक कॅलिस असतील, रिकी पॉन्टिंग असतील, मुरलीधरन, शेन वॉनपासनं ते काय म्हणतात बरं, संगकारा, महिला जयवर्धने, हे सगळे मोठे दिग्गज प्लेयर्स येऊन गेलेले. बॉलर्सची वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला. एक तेंडुलकरांची तिथं वॉल आहे जिच्यावर 100 त्यांच्या सेंचुरीज आहेत. तिथं प्रत्येक बॉलर जो दिग्गज बॉलर होता, वसीम अक्रम, ब्रेटली, मुरलीधरन, असे मोठे मोठे जे बॉलर्स येऊन गेले, ते प्रत्येक वेळी मोजायचे की माझ्या विरुद्ध किती आणि त्या मॅचमध्ये काय झालं. त्या स्टोरीज ऐकायला त्याचा जो आनंद मिळायचा तो एक वेगळ्या प्रकारचा आनंद असायचा की अरे प्रत्येक बॉलर म्हणतोय की तेंडुलकरनी माझ्या विरुद्ध ह्या मॅचमध्ये काय झालं आणि काय नाही, त्या स्टोरी त्यांच्या तोंडून ऐकायला मिळाल्या. अजून काय पाहिजे आपल्याला? गंमत सांगतो, विराटला जेव्हा मी घेऊन गेलो, प्रॅक्टिस गहुंजेला चालू होती, नेक्स्ट डे मॅच होती भारता आणि इंग्लंडची. विराट मला म्हणलं एक काम कर रोहन, अर्धा तास मी म्युझियमला देतो, अर्धा तास आपण जेवू आणि निघूया, एक तासात आपण निघूया, उद्या मॅच आहे. विराट आले, म्हणलं ठीक आहे चला आपण इनॉग्रेशन वगैरे करू, त्याची सेक्शन होतं. 7 तास थांबला, 7 तास फक्त म्युझियम आणि स्टोअर बघत बसला होता. म्हणला मला इथं 3 दिवस पण कमी पडतील. प्रत्येकाची बॅट हातात घेऊन बघत होता, काय त्याचे जुन्या काळातले शूज कसे होते, प्रत्येक गोष्ट बारकाईने बघत होता. त्याला असं वाटत होतं त्याचे चाइल्डहूड ड्रीम्स, आपण म्हणतो ना एखाद्या स्वप्नाच्या जगात आपण आलोय, सो त्या गोष्टी त्याला बघून एक वेगळ्या प्रकारचा आनंद होता. आणि नेक्स्ट डे जाऊन फॉर्च्युनेटली त्यांनी परत 100 केली इंग्लंड विरुद्ध आणि ती मॅच जिंकलो पण आपण. म्हणजे एवढं पॅशन एखाद्यात पण असतं. जरी विराट कोहली विराट कोहली होता तरी अर्धा तास सांगून 7 तास थांबणे म्हणजे एक त्यालासुद्धा त्याची किती आवड होती, म्हणजे म्युझियमचं महत्त्व किती आहे हे दर्शवून येतं याच्यातनं. प्रत्येक आता प्लेयर फॉर एक्झाम्पल आपण भारताच्या बाहेरचे जे प्लेयर आहेत त्यांना म्युझियम्स ही कन्सेप्ट माहिती होती, जसं लॉर्ड्स आहे ऑस्ट्रेलियामध्ये, MCG आहे, सो त्यांना त्याची महत्त्व म्युझियम काय असतं आणि त्याची जपायची. सो मला ब्रेटलीनी उदाहरण सांगितलं होतं की मी त्याला विचारलं अरे काय म्युझियममध्ये कमी आहे आणि काय केलं पाहिजे, तर तो म्हणला रोहन बूट पाहिजे, बॉलर करता हत्यार म्हणजे बूट असतात. तर त्यांनी त्याचे वापरलेले बूट दिले जे धोनीला बॉल टाकताना फाटला होता आणि ते बूट दिले होते. तर तो म्हणले बॉलर करता, बॅट्समन करता कशी बॅट ही त्याचं इक्विपमेंट आहे, तसं बॉलर करता शूज आहे, हे महत्त्वाचे असतात त्यांच्याकरता. सो अशा काही काही गोष्टी प्रत्येक प्लेअरकडनं आले की समजायला मिळतात, शिकायला मिळतात, आपल्यात सुधार करायला मिळतात किंवा म्युझियममध्ये ॲड करायला मिळतात. अशा काही गोष्टी शिकायला मिळालेल्या आहेत.
पहिल्यांदा वर्ल्ड कप जिंकला होता तो 1983 साली. त्या टीमचा फोटोग्राफ या ठिकाणी आपण पाहू शकतो. याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगितली तर त्या स्क्वॉडबद्दल आणि थोडक्यात या सगळ्या फोटोबद्दल.
सो 1983 हे कोणीच विसरू शकत नाही. आपण पहिल्यांदा वर्ल्ड कप जिंकलो, ODI world cup. So तेव्हाचा हा त्यांचा एक पोस्टर आहे, त्यांची इमेजेस आहेत. ही पूर्ण टीम आपण पाहू शकता. आणि कपिल देव सर जेव्हा इथे आले होते, सो त्यांनी जसेही आले त्यांनी त्यांच्या फोटो पुढे सिग्नेचर केली आणि त्यानंतर जो जणू काही ट्रेंडच चालू झाला. नंतर जे जे प्लेयर्स इकडे व्हिजिट केले त्यांनी सगळ्यांनी त्यांच्या फोटो पुढे साईन करायला सुरुवात केली. सुनील गावस्कर सरही आहेत, बाकी पण आपण प्लेयर्स पाहू शकता, मोहिंदर अमरनाथ, त्यानंतर श्रीकांत, त्यानंतर रवी शास्त्री, यशपाल सिंग, खूपसे असे प्लेयर्स आहेत त्यांचे आपण इकडे पाहू शकता.
सुनील गावस्कर सरांनी केलेले असं. रवी शास्त्री आहेत, भरपूर भरपूर प्लेअर आहेत. श्रीकांत आहे, बरोबर.
येस,
इंदिरा गांधींच्या सोबतचा भारतीय संघाचा हा फोटोसुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
फोटो आहे. येस, त्या दिवशीचा त्यांचा ट्रॉफी कलेक्ट करतानाचाही फोटो आहे.
आणि हा जो फोटो आहे या ठिकाणचा, हा एक ऐतिहासिक असा फोटो आहे. वर्ल्ड कप जिंकल्यानंतर मैदानामध्ये पहा कशा पद्धतीनं गर्दी आहे आणि ट्रॉफी उंचावताना कपिल देव त्या ठिकाणी दिसत आहेत. आता आपण आलेलो आहोत 2011 साली जो आपण वर्ल्ड कप जिंकलेला होता, तर त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया.
येस, सो 2011 आपण 28 वर्षानंतर परत वर्ल्ड कप जिंकलो आणि तेव्हाचा हा सेलिब्रेशनचा फोटो आहे. तुम्ही पाहू शकता की पूर्ण टीम इकडे आहे आणि सेम जसं 1983च्या पोस्टरवरती जसे जे जे प्लेयर्सनी इकडे व्हिजिट केले त्यांच्या सगळ्यांची सिग्नेचर इथे आहे. विराट कोहली, हरभजन सिंग, पियुष चावला, वीरेंद्र सेहवाग हे सगळ्यांनी इथे व्हिजिट केली.
हरभजनने पण या ठिकाणी व्हिजिट केली.
हरभजन सिंग यांनी इथे व्हिजिट केली आहे जी.
सुरुवातीला उल्लेख केला त्याप्रमाणे सचिनला खरं तर क्रिकेटचा देव म्हटलं जातं, गॉड ऑफ क्रिकेट म्हटलं जातं. आणि हे जे या म्युझियममध्ये एक सेक्शन त्यांच्यासाठी स्पेशल आहे, सचिनने स्वतः या म्युझियमचं उद्घाटन केलेलं आहे. सचिनच्या या सेक्शनबद्दल आता आपण माहिती जाणून घेऊयात. तर आपण पाहू शकता की पाठीमागं खूप सगळे सचिनचे फोटोग्राफ्स आहेत. जर या फोटोग्राफ्सबद्दल सुरुवात सांग.
येस, सो फोटोग्राफ्स हे तुम्ही काही पाहू शकता. कोच आचरेकर सरांसोबतचा फोटो आहे. हा पण सरांसोबतचाच त्यांचा एक फोटो आहे.
आई पण आहे त्याच्यामध्ये.
त्यानंतर येस, त्यांची आईही आहे या फोटोमध्ये. आणि हा त्यांचा लास्ट जी टेस्ट मॅच होती 200, जेव्हा त्यांनी रिटायरमेंट घेतली तेव्हाचा फोटो आहे. Then त्यांनी जेव्हा 100 शतक केले होते, सो तेव्हाचा हा कॅप्चर केलेला फोटो आहे. 2011 वर्ल्ड कप तुम्ही पाहू शकता. सुनील गावस्कर सरांचा रेकॉर्ड जेव्हा त्यांनी मोडला होता तेव्हाचा त्यांचा फोटो आहे. हा फोटो थोडासा जो युनिक वाटेल तर तुम्ही पाहू शकता, एक साईडला ते पाकिस्तानमध्ये, एक साईडला इंडियामध्ये आहेत. सो हा बॉर्डरवरती काढलेला फोटो आहे.
ओके.
आणि असे त्यांचे काही आठवणीतले फोटो तुम्ही पाहू शकता. 2003 साली ते मॅन ऑफ the series होते वर्ल्ड कपला. सो तेव्हा ते ट्रॉफी कलेक्ट करतानाचा फोटो, त्यांच्या वाईफसोबतचा फोटो अँड हे टेनिस प्लेअर आहे रॉजर फेडरर, सो त्यासोबतचा त्यांचा फोटो आहे.
ओके. हो. नाही, सचिनला टेनिसवरती पण खूप प्रेम आहे.
येस, टेनिसवरती त्यांची खूप आवड आहे. सो तेव्हा ते
बरं, आणखी काय आहे या ठिकाणी? हे
या ठिकाणी पाहू शकता 2003 वर्ल्ड कप. सो हा वर्ल्ड कपही आपल्यासाठी खूप स्पेशल होता. आपण फायनलपर्यंत पोहोचलो, बट आपण ट्रॉफीपर्यंत नाही पोहोचू शकलो.
हो.
तेव्हा sir man of the series होते आणि तेव्हाची त्यांची वर्ल्ड कपला वापरलेली जर्सी आहे.
ही जर्सी आहे. ओके.
त्यानंतर खाली तुम्ही पाहू शकता चेस्ट गार्ड आणि एल्बो गार्ड आहे. सो चेस्ट गार्ड आत्ता खूपशे प्लेयर्स वापरत नाही. सचिन सरनी यूज केलेले हे त्यांचे चेस्ट गार्ड आणि एल्बो गार्ड आहे. आणि विशेषतः म्हणजे जेव्हा त्यांची 50वी टेस्ट शतक होतं तेव्हा त्यांनी वापरलेले हे इक्विपमेंट्स आहेत.
आता इकडं आणखी आम्ही बघतोय, जसं विराटचं स्कोर कार्ड आहे, स्कोर बोर्ड आहे, तसंच सचिनचं देखील या ठिकाणी स्कोर बोर्ड आपल्याला पाहायला मिळतोय.
येस, हो. सो हे रेकॉर्ड्स,
आत्ता सध्या हा म्हणजे याच्याबद्दल आता काय बोलावं, याच्या पुढं काही शब्दच नाही आहेत अशी परिस्थिती आहे.
हो खरंच
हे बघा ना, मॅच बघा, स्कोर बघा आणि एकंदरीतच सगळे आकडे बघून एक प्रत्येक भारतीयाला या ठिकाणी अभिमान वाटावा असेच आकडे आहेत.
खरं.
याबद्दल काय सांगशील?
येस, हा स्कोरबोर्ड तुम्ही पाहू शकता. खूप जणांना इन्स्पायर करेल असा स्कोरबोर्ड आहे. 200 टेस्ट मॅचेस खेळणं ही काही सोपी गोष्ट नाही आणि सुरुवातीपासून ते त्यांची कन्सिस्टंटली परफॉर्म करत आले आहेत आणि त्यांच्या रेकॉर्डवरती रेकॉर्ड बनवत गेले आहेत.
सोपी गोष्ट नाही. बरोबर.
सो तुम्ही बघू शकता की त्यांची मॅच, त्यानंतर त्यांचे रन्स आणि सेंचुरीज, हायेस्ट स्कोर, ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी, ॲव्हरेजसुद्धा, की जेणेकरून जास्त इन डिटेल आता जे नवीन लोकही लाईक युवा जी पिढी आहे, सो त्यांनाही माहिती मिळू शकेल की सचिन तेंडुलकर सरांनी काय काय रेकॉर्ड्स अचीव करून ठेवले.
नाही, असं म्हटलं जातं की cricket म्हणजे सचिन आणि सचिन म्हणजे cricket, आणि यालाच एक कॉमन समानार्थी असा एक शब्द आहे की सचिन म्हणजे रेकॉर्ड.
येस.
आणि या ठिकाणी आपण बघू शकता की सचिनच्या रेकॉर्ड्सला समर्पित अशा या ठिकाणी काही डेमो बॅट्स आहेत या ठिकाणी. तर याच्याबद्दल काय सांगशील?
सो याच्याबद्दल सांगायचं झालं तर जे त्यांचं रेकॉर्ड आहे 100 शतकांचा, त्याला समर्पित करून हे एक वॉल आम्ही क्रिएट केले. या जे छोट्या बॅट्स आहेत त्यावर तुम्ही पाहू शकता की एक्झॅक्ट इयर, त्यानंतर ग्राउंड, अपोनंट टीम आणि एक्झॅक्ट स्कोर, ह्या चार गोष्टी मेन्शन केल्या आहेत.
स्कोर.
त्यानंतर छोट्या छोट्या गोष्टी आहेत की जे not out जे सिरीजमध्ये ते not outs तिकडे मार्क केले आहेत.
पण या सगळ्या बॅटमध्ये एक बॅट माझी लक्ष वेधून घेते, त्या बॅटवरती स्वतः सचिन सरांची तिथं सही दिसते, त्याबद्दल काय स्टोरी आहे?
येस. येस. सो जेव्हा इनॉग्रेशनच्या वेळी सर इकडे आले होते 2012 साली, तेव्हा त्यांना विचारलं गेलेलं की ह्या 100 शतकांपैकी तुमचं एक इम्पॉर्टंट किंवा तुम्हाला न विसरणारं असं कोणतं शतक आहे. सो त्यांनी जी तिसरी बॅट आहे त्यावरती साईन केली. चेन्नईला ही मॅच झालेली सरांची आणि त्यामध्ये त्यांनी शतक केलेलं आणि ते म्हणले की ही शतक माझ्यासाठी स्पेशल आहे, कारण की नुकताच 26/11चा अटॅक झाला होता मुंबईवरती आणि खूप टेन्स्ड वातावरण होतं, सगळे लोक घाबरलेल्या परिस्थितीत होते आणि तिकडून त्यांना बाहेर काढण्यामध्ये सरांची सेंचुरी ही खूप हेल्पफुल ठरली.
ओके.
खूप लोक परत क्रिकेटकडे वळाले, त्यांच्यामध्ये परत आनंद निर्माण झाला.
आणि त्यासाठी ही सरांची स्पेशल सेंचुरी.
म्हणजे ती जी सेंचुरी होती त्यांना जे 26/11च्या हल्ल्यामध्ये जे शहीद झाले, ज्यांनी आपले प्राण गमावले, त्यांना समर्पित केली होती सचिनने.
हो. हो, येस. सो आपण तिकडे पाहिलं की इंग्लंड आणि ऑस्ट्रेलियाचे ट्रिपल सेंचुरियन्स होते. इथे ओव्हरऑल ज्यांनी प्लेयर्स आहेत, टोटल 28 प्लेयर आहेत, त्यांनी 32 वेळा ट्रिपल सेंचुरी केली आहे. लाईक काही प्लेयर्सनी दोन दोन वेळा ट्रिपल सेंचुरी केली आहे. त्यांचे ओरिजिनल बॅट्स आहेत. सर डॉन ब्रॅडमन यांची मी जसं म्हणलं की सर्वात जुनी बॅट ही म्युझियममधली, त्यांची ओरिजिनल बॅट आहे.
हो, खूपच युनिक आहे ते. ओके.
सो हेही खूप आमचं रेअर कलेक्शन आहे. त्यानंतर बाकी प्लेयर्स बघू शकता, Garfield Sobers, John Edrich, Lawrence Rowe, Brian Lara, त्यांचा 400चा रेकॉर्ड आहे.
बरोबर
त्यानंतर सनत जयसूर्या, मार्क टेलर, इंजामुल हक, वीरेंद्र सेहवाग यांनी दोन वेळा ट्रिपल सेंचुरी केली आहे.
बरोबर बरोबर.
नंतर क्रिस गेल, महेला जयवर्धने, युनिस खान हे आहेत, मायकल क्लार्क आहे, हसीम आमला, कुमार संगकारा अँड ब्रेंडन मॅकलम.
Brandon McCullum. अच्छा, तर मित्रांनो, आपण पाहिलं आहे पूर्ण म्युझियमची जवळपास आपण सैर केलेला आहे, फेरफटका मारलेला आहे. या आम्ही आत्ताच्या व्हिडिओमध्ये दाखवतो आहे, त्याशिवाय अनेक असे महत्त्वाचे क्रीडा साहित्य या ठिकाणी उपलब्ध आहेत. खरं तर हे म्युझियम नाही तर क्रिकेटचा एक चालता बोलता जिवंत असा इतिहास या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळतंय. मी आवाहन करेल सर्वांना, ज्यांना कोणाला क्रिकेटबद्दल आपुलकी आहे, ज्यांना कोणाला क्रिकेटविषयी अतिशय प्रेम आहे, क्रिकेटर्स आहेत, त्या सर्वांनी या म्युझियमला भेट द्यावी.